नमस्कार, मी Girija Bodke, crime diary news channel.
शहापुरात दगडी वरवंट्याने युवकाचा निर्घृण हत्या, पत्नीच्या नातेसंबंधाच्या वादातून संतापजनक घटना. शहापूर गणेशनगर शहापूर येथे कौटुंबिक वादातून दोन भावांनी मिळून दगडी वरवंट्याने मित्राचा निर्घृण खून केल्याची धक्कादायक घटना सोळा ऑगस्ट रोजी रात्री घडली. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात दोनशे चौऱ्याऐंशी ओब्लिक दोनशे पंचवीस बी एन एस कलम एकशे तीन उपकलम एक तीन पाच याप्रमाणे खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मयत व फिर्यादी या घटनेत विनोद अप्पासो घुगरे वयवर्ष बत्तीस राहणार गल्ली नंबर तीन गणेशनगर शहापूर या तरुणाचा मृत्यू झाला. फिर्यादी सौ अनिता सचिन बोरगे वयवर्ष पस्तीस गृहिणी राहणार गणेशनगर शहापूर यांनी आपल्या भावाच्या खुनाबाबत फिर्याद नोंदवली आहे. आरोपींची माहिती या प्रकरणी आरोपी संतोष दशरथ उर्फ वसंत पागे उर्फ नागने वयवर्ष अडतीस व त्यांचा भाऊ संजय दशरथ पागे वयवर्ष छत्तीस दोघे राहणार गल्ली नंबर साडेतीन गणेशनगर शहापूर यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचा सिलसिला मयत विनोद घुगरे व आरोपी दोघेही परस्परांचे मित्र असून एकत्र वेळ घालवत असत. मात्र संतोष पागे याच्या पत्नीचे नातेसंबंधाच्या संशयावरून आरोपी व वय मयत यांच्यामध्ये मतभेद झाला. सोळा ऑगस्ट रोजी साडेदहा वाजण्याच्या सुमारास आरोपी संतोष पागे याने राहत्या घरी वाद वाढवला. रागाच्या भरात आरोपी संतोष व त्याचा भाऊ संदेश यांनी मिळून दगडी वरवंट्याने विनोदच्या डोक्यात व डोळ्याजवळ वार केला. या वारामुळे विनोद गंभीर जखमी झाला असून जागीच ठार देखील झाला. गुन्हा दाखल करताना या घटनेची माहिती मिळताच शहापूर पोलीस ठाण्याचे फिर्यादी तक्रार नोंदवली. सहाय्यक फौजदार मोहिते यांनी गुन्हा नोंदवत असून तपास माननीय पोलीस निरीक्षक सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. या हत्याकांडामुळे गणेशनगर परिसरात मोठी खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे.
Crime diary news, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण प्रत्येक दिवस.